कोटक लाईफ इन्शुरन्सने सल्लागारांसाठी व्यावसायिक कारकीर्द सुरू करून खऱ्या अर्थाने क्रांती घडवण्याचे काम केले. लोकांना व्यावसायिक आर्थिक नियोजकाची आवश्यकता आहे. ते प्रशिक्षण आणि करिअर प्रीमियर एजन्सीद्वारे देऊन त्यांना व्यावसायिक बनवण्यासाठी त्यांनी नाशिक येथे प्रीमियर एजन्सी सुरू केली. इतिहास घडवणाऱ्या उद्योजकता आणि कोटक प्रीमियर एजन्सी बिल्डरांच्या मधोमध असणे ही महत्त्वाची बाब आहे. याच आनंदात zone head president Philip Joshua, regional head Sachin Dole, Biju Joseph, Pankaj Trivedi, Chirag Mesari यांच्यासह कोटक लाईफ इन्शुरन्सच्या नाशिकच्या प्रमुख सल्लागारांच्या हस्ते प्रीमियर एजन्सी शाखेचे उद्घाटन आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रीमियम ॲडवायझर अवॉर्ड, लखपती अवॉर्ड देण्यात आले. प्रीमियर एजन्सी सुरू झाल्यापासून नाशिकने गेल्या महिन्याच्या तुलनेत शंभर टक्के वाढ करून आपली ताकद दाखवली आहे. प्रीमियम एजन्सी हा चांगला ते उत्तम प्रवास आहे. भविष्यात त्याचा चांगला फायदा होईल, असे executive vice president Philip Joshua यांनी सांगितले.
I am Philip Joshua, uh, Executive Vice President of uh, Kotak uh, Life Insurance Agency Partner Channel. Today is a very important day for us as we are uh, launching the Premier Agency Office of Nashik, uh, where we have close to fifty Premier A- Agency advisors associated with us. Uh, the reason for doing is this is to equip our advisors at Nashik to serve the customers in a much better way. As all of you are aware, Kotak Life Insurance as a company is into uh, uh, providing life insurance to people, and uh, through this channel we take uh, opportunity to reach out to maximum customers as much as possible and uh, fulfill the Prime Minister's vision of insurance for all by two thousand forty-seven. In this journey, we are equipping our advisors to go to the field better and provide uh, need-based financial solutions to people. And I would also like to invite uh, the whole people at large who are interested in starting their financial services business to get associated with Kotak and join uh, hands with us to take this uh, uh, mission of protecting our uh, fellow citizens and providing long-term financial solution to them through the Kotak Life Insurance Agency Partner Channel. Thank you so much.
Premium एजन्सीने प्रीमियम एजन्सीद्वारे सल्लागाराला कोट्यवधी करोडपती बनवण्याचा एक क्षण सुरू केला आहे. सल्लागाराला करोडपती बनवण्याची वेळ आली आहे आणि प्रीमियर एजन्सी समोरून सुरू होईल. प्रीमियम एजन्सी हा यशस्वी सल्लागारांना अत्यंत यशस्वी बनवण्याचा एक प्रवास असल्याचे ज्युनियर व्हाईस प्रेसिडेंट सचिन डोळे यांनी सांगितले.
सो नमस्कार नाशिककर, माझं नाव अ, सचिन डोळे आहे. मी कोटक लाईफ इन्शुरन्स कंपनीमध्ये as a senior vice president म्हणून काम करतो आणि मुंबई सोडून जेवढा रेस्ट ऑफ महाराष्ट्र आहे त्याचे आमचे कोटक लाईफचे ऑपरेशन्स बघतो. आज आमच्यासाठी नाशकात अ, फार महत्त्वाचा दिवस आहे, because आमची जी नाशिकची कोटक लाईफची एजन्सी पार्टनर चॅनलची शाखा आहे त्याला आज एक प्रीमियर ॲडवायझर आणि एजन्सीचा दर्जा मिळाला आहे आणि हे आमच्या पूर्ण नाशिक टीमसाठी खूप मोठी अचीवमेंट आहे. मागच्या सहा वर्षापासून आम्ही नाशकात अ, इन लाईफ इन्शुरन्सच्या क्षेत्रामध्ये you know आमचं आम्ही कार्यरत आहोत. आज आमच्याकडे जवळपास एक हजारपेक्षा जास्त इन्शुरन्स ॲडवायझर नाशकात आणि नाश नाशिक जिल्ह्यामध्ये काम करतात आणि जवळपास तीन हजारपेक्षा जास्त लोकांना आम्ही you know protection दिलं आहे मागच्या वर्षी. आणि सातत्याने आमचे जेवढे एजन्सी पार्टनर्स आहेत, इन्शुरन्स ॲडवायझर्स आहेत, आमचे एम्प्लॉईज आहेत, त्यांच्या सहकार्याने आम्ही एक हा नोबल प्रोफेशन वाढवतो आहे, ज्याच्यामध्ये आम्ही लोकांना संरक्षण देण्याचं काम करतो, त्याच्यासोबतच लोकांना करिअर द्यायचं पण काम करतो. आणि आमचा जो कुटुंब आहे कोटक लाईफ एजन्सी पार्टनर चॅनलचा, सो दर दरवर्षी वाढत चालला आहे आणि अ, असेच मोठे अचिव्हमेंट्स आम्ही करत चाललो आहे. आणि नाशिक ब्रांच पूर्ण कोटक लाईफ इन्शुरन्समध्ये एजन्सी पार्टनर चॅनलमध्ये टॉप ब्रांचेसमध्ये येते, ज्याच्यामध्ये बरेच टॉप परफॉर्मन्स आमच्या शाखेतनं जातात. रिसेंटली दोन महिन्यापूर्वी जवळपास सतरा ते अठरा लोक परदेशात आमच्या कन्व्हेन्शनला जाऊन आले आणि दरवर्षी आमचे जास्तीत जास्त इन्शुरन्स ॲडवायझर जे आहे त्या इंटरनॅशनल पातळीवर जाऊनसुद्धा नाशिकला रिप्रेझेंट करतात. सो माझी विनंती आहे सगळ्यांना की जास्तीत जास्त लोकांनी you know पर्यंत हे पोचावं की आज इन्शुरन्स आणि विमा का महत्त्वाचा आहे आणि हा नोबल प्रोफेशनमध्ये आमच्यासोबत येऊन सोसायटीसाठी काहीतरी करावं. धन्यवाद.
एरिया मॅनेजर अजय कुलकर्णी यांनी या संपूर्ण कार्यक्रमाची माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार, मेरा नाम कैप्टन अजय कुलकर्णी, मैं कोटक एम्प्लॉय। मैं आप सबका तहे दिल से स्वागत करता हूं आज के इस प्रोग्राम के लिए। मुझे ये बताते हुए बड़ा गर्वित महसूस हो रहा है कि नासिक ऑफिस एक प्रीमियर गोल्ड ऑफिस के तौर पर अभी आ चुका है। और बेसिकली आपने कई सारे लाइफ इंश्योरेंस कंपनी यहाँ देखी होंगी, जहाँ पर आपने ये देखा होगा कि एक एजेंट या एडवाइज़र जो होता है वो हमेशा के लिए एक एजेंट और एडवाइज़र होता है। हमने दिशा के विपरीत जाकर इस मॉडल को लॉन्च किया है, जिसे हम प्रीमियर एडवाइज़र गोल्ड मॉडल कहते हैं, जिसके अंतर्गत एक एडवाइज़र अपने सारे जितने भी सपने इसने देखे हैं ये यहाँ आकर पूर्ण कर सकता है और आगे चलकर एक लीडरशिप रोल पर भी जा सकता है। तो मैं आप लोगों को रिक्वेस्ट करता हूँ, आइए इस मॉडल के साथ में जुड़िए। Thank you very much. नमस्कार, जय हिंद.
Zone head president Philip Joshua, regional head Sachin Dole, Biju Joseph, Pankaj Trivedi, Chirag Maisafi, Sudhakar Gaware, Akash Wadekar, Kunal Dhamane, Renu Agarwal, Ashutosh Jadhav, Nishant Patil, Rameshwar Ghodke, Devendra Didwal, Rahul More, Deepti Singh, Tushar Chavan आदीसह कोटक लाईफ इन्शुरन्स प्रीमियर एजन्सीचे आदी सदस्य उपस्थित होते. NCN न्यूज साठी प्रतिनिधी देविदास पाटील, नाशिक.